नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला आपलं घर प्रिय असतं, परंतु जॉब, व्यवसाय, कामाच्या नादाने प्रत्येकाला आपलं घर सोडावं लागतं आणि दुसऱ्या शहरामध्ये किंवा त्याच शहरामध्ये दुसऱ्या ठिकाणी आपल्यासाठी नवीन घर या ठिकाणी घ्यावं लागतं. तुम्हाला याचा अनुभव असेल तर आजची एक अशीच हॉरर स्टोरी मी या ठिकाणी घेऊन आलो आहे. जर तुम्हाला अशा प्रकारच्या हॉरर स्टोरी आवडत असतील तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या हॉरर, मिस्टेरियस, त्याचबरोबर हिस्टॉरिकल स्टोरी हे मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर आजची स्टोरी ही बघण्यासाठी आपल्याला जावं लागेल बोरिवली. मुंबईतील बोरिवली तुम्हाला माहीत असेल तर या बोरिवलीमध्ये ऋषिवन नावाचा एक फ्लॅट आहे आणि त्या फ्लॅटमध्ये ही घटना घडलेली आहे. तर पल्लवी आणि शुभम हे कपल, दोघांचं नवीन लग्न झालं होतं. त्याचबरोबर ते मुंबई या ठिकाणी, बोरिवली या ठिकाणी दोघंही कामाला होते. पण ते ज्या घरात राहत होते ते घर जुनं होतं आणि त्यांना असं वाटलं की ह्या घराचे रिनोव्हेशन करायची गरज आहे. तर त्यांनी विचार केला की हे घर रिनोव्हेशन करण्यापेक्षा हे घर सेल करू आणि आपण दुसऱ्या ठिकाणी घर घेऊ, असं त्यांनी विचार केला. पण त्यानंतर त्यांनी विचार केला, जर आपण घर घेतलं तर आपल्याला मुलांचं प्लॅनिंग करायचं आहे, थोडं पैशाची गरज आहे, त्यामुळं आपण घर विकत घेण्यापेक्षा हे घर सेल करू आणि त्याचबरोबर आपण एक छोटंसं one B H K flat आहे, तो फ्लॅट रेंटनं आपण त्या ठिकाणी राहायला जाऊ, अशा पद्धतीचा त्यांनी विचार केला. दोघांचीही सहमती झाली आणि त्यानंतर त्यांनी घर पाहण्यासाठी सुरुवात केली. बोरिवलीमध्ये ऋषिवन नावाचा एक एरिया आहे आणि त्या एरियामध्ये त्यांना एक फ्लॅट पसंत पडला. त्या ठिकाणी गेल्यानंतर पल्लवीला काही प्रमाणात विचित्र वाटू लागलं. तिला वाटू लागलं हे घर राहण्यायोग्य नाही असं तिला वाटू लागलं. तिने लगेच शुभमला सांगितलं की शुभम, मला असं वाटतं की हे घर आपण घ्यायला नको. त्यावेळी शुभमने तिला समजवलं, तुला वाटतं बरोबर आहे, पण एक समजून घे म्हटला की आपल्या दोघांचा पगार किती आहे. तर या ठिकाणी दोघांचा मिळून पगार होता दोन हजार पाच साली फक्त चाळीस हजार. मग त्यामुळे त्यांनी विचार केला की पगार आपला एवढा, त्याचबरोबर आपल्याला पुढं मुलांना जन्म द्यायचा आहे, तर थोडं बजेट काट कासकतरीत राहिलं पाहिजे. आणि त्यांनी जो फ्लॅट बघितलेला, जो की वन बी एच के होता, तो जवळपास दहा हजारला त्यांना मिळत होता. मग त्यांनी विचार केला की का म्हणून आपण या घरात राहू नये, तर त्यांनी ठरल्याप्रमाणे त्या घरात शिफ्ट व्हायचं ठरवलं. त्यांनी मालकांना सांगितलं की आम्हाला असं असं थोडं रिन्युव्हेशन पाहिजे. मालकही चांगला होता, तो म्हटला चालेल, मी तुम्हाला रिन्युव्हेशन घेऊन करून देतो. कारण की मालकानं ते घर रिसेंटलीच घेतलं होतं आणि भाड्याने द्यायचं त्यांनी ठरवलं होतं, कारण त्याचं ऑलरेडी एक घर होतं, त्यामुळे मालकाने तो घर भाड्याला लावलेलं. आणि जर कस्टमरला जर किंवा एखादी कुटुंब एखादी राहायला येणार असेल आणि त्याला थोडं रिन्युव्हेशन पाहिजे असेल तर रिन्युव्हेशन आपण करून देऊ असं त्यांनी मालकांना सांगितलं होतं. ठरल्याप्रमाणे मालकाने रिन्युव्हेशन करून द्यायला सुरुवात केली. आता ठरल्यानंतर त्यांनी काय केलं की ते घर लवकरात लवकर सेल केलं, जुनं होतं, आणि त्या घरात शिफ्ट होण्यासाठी ते तयार झाले. शिफ्ट होण्यापूर्वी त्यांनी पहिला काय केलं, सुरुवातीला थोडं थोडं साहित्य आणलं आणि त्यानंतर आपल्यात एक प्रथा आहे, नवीन घर घेतलं तर वास्तुक शांती म्हणून एक प्रकार आहे, भाड्याने घ्या किंवा रेंट लावा तर वास्तुक शांती ही केली जाते. तर त्यांनी त्या ठिकाणी पंडिताला वास्तुक शांती यासाठी बोलावलं होतं. पंडित त्या ठिकाणी वास्तुक शांतीसाठी आला आणि वास्तुक शांतीचा मंत्र उच्चारायला सुरुवात करण्या अगोदरच पंडिताला त्या ठिकाणी काहीतरी विचित्र जाणवलं आणि पंडित म्हटला, ही वास्तुक शांतीचा कार्यक्रम मी करू शकत नाही, तुम्ही दुसरा पंडित बघा म्हटलं आणि त्या ठिकाणाहून निघून गेला. आता या ठिकाणी पल्लवी आणि शुभमनं त्या ठिकाणी लोकांना बोलवलं होतं आजूबाजूच्या. तर आता म्हणे आता पंडित तर गेलाय, पण आपण जेवणाची पार्टी करू आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करू. तर ठरल्याप्रमाणे जेवणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला आणि कार्यक्रम संपला असं त्यांनी ठरवलं. आता या ठिकाणी त्यांनी त्या घरामध्ये राहायला येऊन एक आठवडा झाला होता. एक आठवडा झाल्यानंतर या ठिकाणी दोघंही दिवसभर कामाला जायचे आणि बायकांचं कसं असतं, म्हणजे जे महिला असतात त्यांचं कसं असतं की बाबा बाहेर काम करतातच पण घरामध्ये ग बसत नाहीत. कपाट लाव, हे कर, हे साहित्य उचलून तिथे ठेव, ते साहित्य उचलून असं ठेव, हे बायकांचं काम चालूच असतं. दिवसभर काम करायचं, रात्री घरातलं काय तर खटपट खटपट करत राहायचं, यांचं काम असतं. त्या दिवशी शुभम काय होता, शुभम कामावरून कंटाळा होता, शुभम झोपला होता आणि ही पल्लवी जी आहे ही घरामध्ये जे कपाट असतं ते कपाटमध्ये कपडे ठेवायचं काम चालू होतं. तिचं काम व्यवस्थित चालू होतं आणि पण तिला असं जाणवलं की कपाट थोडं हलतंय. मग तिला असं वाटलं की मे बी कपाट इम्बॅलन्स झाला असेल, म्हणजे थोडं वर खाली असेल आणि आपण साहित्य ठेवतोय त्यामुळं कपाट हे हलत असेल, असा तिचा भ्रम त्या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी ते झालं, पण जेव्हा ती दरवाजा झाकणार तेवढ्यातच तिची नजर वर गेली आणि वर तिला एक अशी महिला दिसली, अतिशय विद्रूप, पूर्ण शरीर मातीनं माखलेलं, त्याचबरोबर तिने जे कपडे होते ते पूर्णतः मळकटलेले असं ती महिला दिसली. तिला अतिशय भ्या वाटला. पल्लवी भिली आणि त्याचबरोबर तिने दरवाजा झाकून तिथून पळण्याचा प्रयत्न केला. पल्लवी त्यावेळी जवळपास तीन महिन्याची गरोदर होती आणि पल्लवी तिला समजलं नाही की आपण पळायला पाहिजे, काय झालं पाहिजे, कारण तिला त्यावेळी अतिशय भ्या निर्माण झाली मनामध्ये आणि ती तिथून पळण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये जी तिने ओढणी घेतली होती, जी की महिला घेतात, तर ती ओढणी त्या कपाटामध्ये अडकली आणि पळता पळता तिच्या गळ्याला फास लागल्यागत झाला आणि तो त्या ठिकाणी ती पोटावर पडली. पोटावर पडल्यानंतर तिनं मोठ्या प्रमाणात ओरडण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर शुभम जो झोपलेला होता तो जागा झाला. शुभम जागा झाला आणि त्याचबरोबर शुभमनं बघितलं की आपल्या बायको पोटावर पडलेली आहे. त्याने तिथून तिला हॉस्पिटलमध्ये हलवलं. हॉस्पिटलमध्ये हलवताना त्या ठिकाणी पल्लवी सांगत होती की मी घरामध्ये अशा अशा प्रकारची महिला बघितलेली आहे आणि मला या घरामध्ये अनकम्फर्टेबल होत आहे.
शुभम हो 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 म्हणत तिला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्या ठिकाणी त्यांच्या बाळाचा मृत्यू झाला होता. हॉस्पिटलमध्ये घरात आले. वातावरण तुम्हाला माहीत आहे की एखादा मुलगा किंवा स्वतः हे वारलं तर किती दुःख होतं. त्या ठिकाणी पल्लवीला आणि शुभमला मोठ्या प्रमाणात दुःख झालं. पण तीन ते चार महिन्यामध्येच त्यांनी पुन्हा रिस्क घेतली आणि पुन्हा जी पल्लवी होती ती पुन्हा प्रेग्नंट झाली. आता दोघांचं वातावरण, चेहरा जरा खुलाला होता, कारण की हे जे गेले चार महिने होते ते थोडे डिप्रेशनमध्ये होते. यामध्ये दोघंही एकमेकावर मोठ्या प्रमाणात भांडत होते. पण जेव्हा ती दुसऱ्यांदा प्रेग्नंट राहिली त्यावेळी दोघांच्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं. असंच दीड दोन महिने गेले आणि पल्लवी दुपारी सुट्टीचा दिवस होता म्हणून भांडी घासत होती. भांडी घासता घासता आता तुम्हाला माहीत आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात स्टीलची भांडी वापरतात. पूर्वीच्या काळी मातीची भांडी वगैरे, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकार जर्मनीची भांडी वापरत होती. पण अलीकडे असं आहे की स्टीलची भांडी मोठ्या प्रमाणात वापरली जातात. तर पल्लवी भांडी धुत होती आणि त्याच दरम्यान तिला बाहेर बारकी मुलं खेळत असल्याचा आवाज आला. तिने विचार केला घरात बारकी पोरं, परत त्यानंतर तिला वाटलं की बाबा शेजारची मुलं असतील. तिच्या घरामध्ये शेजारची मुलं येत होती, त्यामुळे तिला वाटलं की बाबा शेजारची मुलं असतील. मग कोण आले बघण्यासाठी? तिने भांडी तशीच ठेवली आणि ती त्या ठिकाणी बाहेर हॉलमध्ये गेली. हॉलमध्ये गेल्यावर तिने बघितलं की मी तर घराला हॉलला कडी घातलेली आहे, म्हणजे बाहेरून कोणी यायचा विषयच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे शहरामध्ये प्रथा आहे की बाबा बाहेर आतून कडी घालतात, बाहेर कोण आत कोण आहे काही कळतच नाही. तर त्या पद्धतीनं या ठिकाणी आतून कडी होती. तिने बघितलं अरे म्हणे कोणच नाही. परत तिने म्हटले की मुलं बहुतेक बेडरूममध्ये गेले असतील. तर बेडरूममध्ये जाऊन बघितलं बेडरूममध्ये कोण नाही, हॉलमध्ये कोण नाही. तर तिला वाटलं की आता आपल्याला भास झाला असेल, भास झाला असेल असं तिने विचार केला आणि ती पुन्हा भांडी घासायच्या ठिकाणी गेली. भांडी घासता घासता तिचं ते जे ताट होतं त्या ताटावर नजर पडली आणि ताटामध्ये तिला एक महिला जी की तुला तिला पूर्वी दिसली होती आणि त्याचबरोबर दोन मुले जे की तिच्याकडे बघत आहेत असा तिला भास झाला. ती अतिशय भेली आणि त्या ठिकाणी जे ताट आहे ते ताट ती फेकून दिले आणि जेवढ्या फास्ट तिथून पळता येईल तेवढ्या पळण्याचा प्रयत्न झाला केला. दोनच महिने झाले होते प्रेग्नेंट होऊन आणि त्याचबरोबर पुन्हा त्या ठिकाणी ती किचन कट्टा असतो, त्या किचन कट्ट्याला थडकली आणि त्या ठिकाणी पुन्हा ती पोटावर पडली. तुम्ही विचार करू शकता एका महिला दोन वेळा पोटावर पडली भेऊन आणि त्याचबरोबर पुन्हा तसंच तिनं जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी शुभमला फोन लावला. शुभमला सांगितलं की असं असं झालं, मी पडलेलं आहे. शुभम कामावर होता. शुभमने जेवढ्या फास्ट घरापासून एक चार किलोमीटर त्याचं ऑफिस होतं, त्यानं तिथल्या दिवसात जसा तिचा फोन आला त्यानं काम बंद केलं आणि जेवढ्या फास्ट घराकडे येता येईल तेवढ्या घराकडे फास्ट आला. त्यानं घरात तिला बघितलं की सिच्युएशन, त्यानं पुन्हा उचलून तिला हॉस्पिटलमध्ये नेलं.
आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर पुन्हा त्यांना कळालं की आपलं जे बाळ आहे ते पुन्हा गेलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही विचार करा, एक महिला पुरुष ज्यांचं बाळ जन्माला यायच्या आधीच दोन वेळा गेलं, त्यांच्यावर काय परिस्थिती उद्भवली असेल, तर तशी परिस्थिती त्या ठिकाणी त्यांना उद्भवली. मेंटली इन्स्टेबल, वाईट वाटलं, त्यांच्या दोघांच्यामध्ये पुन्हा भांडण झाले. पण पुन्हा ते विचार करू लागले की बाबा नेमकं ही घटना कशी काय घडत आहे. या ठिकाणी ते विचार करू लागले आणि विचार करता करता त्यांना असं जाणवलं की बाबा आपण या मालकांना काहीतरी विचारू. तर मालकांशी त्यांनी कॉन्टॅक्ट साधला. तर मालकाने सांगितलं की मी जेव्हा हे घर विकत घेतलं तेव्हा मला काही लोकांनी सांगितलं की घरामध्ये तुम्ही पूजा करून घ्या, तर मी माझ्यासाठी या घरामध्ये पूजा करून घेतली, म्हणजे तुम्ही त्या घरामध्ये पूजा करून घेतली का? तेव्हा पल्लवीला आणि शुभमला जाणवलं की पंडित आले होते आणि पंडित म्हटले की मी या घराची पूजा करू शकत नाही. मी त्यांना जाणवलं की आपले काहीतरी चुकलेलं आहे. तेव्हा मालकाने त्यांनी विचारलं नेमकं काय स्टोरी आहे, तर त्या ठिकाणी मालकाने त्यांना हे स्टोरी सांगितली की मी या घरात यायच्या पूर्वी हे घर एकाचं होतं आणि ते रेंटवर दिलेलं होतं आणि जे रेंटवर घर दिलेलं होतं ते एक महिला आणि तिची दोन मुले त्या ठिकाणी राहत होती. त्या महिलेचा नवरा हा दुसऱ्या बाईबरोबर पळून गेला होता, त्यामुळे ही महिला दुसऱ्याच्या घरात जाऊन भांडी धुण्याचं वगैरे काम करत होती. आता काय एक दिवस असं व्हायला लागलं की तिला कामच मिळेना. आता घरची परिस्थिती एवढी डा डाऊन पडली की या ठिकाणी त्यांना कामच मिळेना. ती महिला डिप्रेशनमध्ये गेली, आजारी पडली आणि त्यामध्ये अन्न न खायला, जेवण न खायला मिळाल्यामुळे, कारण की इन्कमचे साधन ती एकटा महिलाच होती आणि ती महिला आजारी पडल्यामुळे जेवायला अन्न न मिळाल्यामुळे त्या महिलेचा त्या ठिकाणी घरामध्ये मृत्यू झाला. त्याचबरोबर तिच्या दोन्ही जी मुलं होती, जी की चार आणि पाच वर्षाची होती, त्यांचाही त्या ठिकाणी मृत्यू झाला असं त्या ठिकाणी मालकानं सांगितलं. तेव्हा मात्र या ठिकाणी शुभम आणि जी तिची मिसेस होती पल्लवी यांनी विचार घेतला की बाबा नाही, आता आपल्याला हे घर सोडलं पाहिजे. तर त्यांनी त्या ठिकाणी मालकांना सांगितलं की आम्ही आता या ठिकाणी घरात राहणार नाही, कारण की आमचं दोन वेळा मिसकॅरेज झालेलं आहे. आता या ठिकाणी मालक पण असा नव्हता की बाबा नाही तुम्ही राहिलं पाहिजे. मालक म्हटला ओके तुम्ही जाऊ शकता, कारण की शेवटी एखाद्याचं मिसकॅरेज झालं, मालकालाही त्यांचं दुःख कळालं, ते म्हटलं तुम्ही जाऊ शकता. तर त्या ठिकाणी त्यांनी लगेच दुसरं घर दुसरं घर भाड्याने पाहिलं आणि त्यांना तिथून सात किलोमीटर अंतरावर एक घर गावलं. ते लगेच जेवढ्या फास्ट होतील तेवढा तेवढ्या फास्ट या घरातून त्यांनी जायचा निर्णय घेतला. पण जेव्हा त्यांनी त्या ठिकाणी आले आणि मूव करताना जे त्यांच्या घरातील बेड होतं ते बेड हलवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, तर त्यावेळी बेड खाली जवळपास सातशे ते हजार बेड्या पडलेल्या होत्या, जे की ओढून पडल्या. आता ह्या घरामध्ये ही दोघंच होती, बिड्या पडायचा काय विषय नाही, पण त्यांनी त्या ठिकाणी बघितलं की या ठिकाणी जे बिड्या आहेत त्या बिड्या पडल्या. आता ह्या बिड्या त्या घरात कशा आल्या हा पण एक सस्पेन्शन विषय आहे, तो कुणालाही उलगडलेला नाही. पण असं म्हटलं जातं की जे बिड्या आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात हे जे आत्मा वगैरे आहेत हे अट्रॅक्टिव्ह होतात. जे बिड्या लोक वाढतात त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात लोक हे अट्रॅक्टिव्ह होतात असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने यांनी काय केलं, जो शुभम आणि त्याची बायको पल्लवी यांनी त्या ठिकाणी ते घर सोडलं, ज्या घरामुळे त्यांच्या दोन मुलांचा मृत्यू झाला, यांचा जन्म झाला नव्हता, त्या मुलांचा या ठिकाणी जीवांचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे घरं आहेत. तर जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या सिटीमध्ये जाता, त्याचबरोबर तुमच्याही गावात जात असाल, तर जेव्हा घर चेंज करत असता तेव्हा विचार करून घर चेंज करा, कारण की घराचा इतिहास काय असेल काही सांगता येत नाही. कारण की आपण म्हणू शकतो की बाबा घर दिसायला चांगलं आहे, पण त्याच्यामागं आत काय घडलेलं आहे हेही जाणून घेत जावा. कारण की नुसता दिसायला सुंदर असणं महत्त्वाचं नाही, त्याच्यामागं काय घडलं आहे किंवा त्याचा इतिहास काय हाही तितकाच महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जी आज मी रिअल स्टोरी सांगितली ही रिअल स्टोरी कशी वाटली, तुम्ही जर वाटत असेल तर तुम्ही व्हेरीफाय करू शकता. त्या ठिकाणी जो एरिया आहे बोरिवली त्या एरियामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की खरंच आहे का, तर हो हे खरं आहे आणि ही जी स्टोरी सांगितलेली खरं आहे. आणि तुम्ही त्या फ्लॅटवर, माझं असं मत आहे, अशा ठिकाणावर तुम्ही जाऊच नाही, कारण की जे हॉरर प्लेस आहेत दिवसा रात्री असं काही नसतं, पण मेजरली म्हटलं जातं की रात्री हे भूत प्रेत वगैरे ते त्यांचा काळ असतो, पण नशीब बेकार असेल तर ते कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणी भेटू शकतात. तर जेव्हा तुम्ही नवीन घर घेता तर मेक शुअर करा किंवा काळजी घ्या की आपण या ठिकाणी घेतो याचा हिस्ट्री जरा काढून घेऊया, कारण नुसता दिसायला घर सुंदर असणं महत्त्वाचं नाही, यात हंटेड घर आहे का हेही बघितलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली, जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केलं की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही या चॅनेलचा आनंद घेत राहा. धन्यवाद.